बघा आता पुढचा प्रश्न खूप सोपा प्रश्न आहे. काय आहे? एमचे 18% बरोबर 450, तर एम बरोबर किती? बरं, याला जनरल पद्धतीने म्हणजे नॉर्मल पद्धतीने अशा प्रकारे सॉल्व करतात की एम जिथं चे आहे तिथं गुणाकार, इथं 18 आणि या टक्के आहे तर खाली 100 बरोबर 450, बरोबर. मग 18 एम भागीला 100 बरोबर 450, 18 एम बरोबर 450 गुणिला 100, हा भागाकारात आहे, बरोबरचा साईनचा तिकडे गेला तर गुणाकारात होते. मग एम बरोबर 450 गुणिला 100 भागीला 18, म्हणजे एम बरोबर 9 दुनी 18, 9 5 45, 50ला 2ने भाग गेला तर किती येणार? 25 गुणिला हा 100, म्हणजे एम बरोबर किती? 2500. आला लक्षात? हा त्याचा आन्सर आहे. हे नॉर्मल पद्धती आहे प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आणि पुस्तकमध्ये अशाच प्रकारचे राहतात, पण आपण एवढा लेंदी प्रोसिजर करणार नाही, आपण अगदी शॉर्ट ट्रिकमध्ये याचा आन्सर काढूया. बघा कसं काढतात. बरोबरचा साईनचा जो काही आहे त्याला अगोदर लिहा, गुणाकार घ्या आणि 100 लिहा. आला लक्षात? भागाकारामध्ये हा जो टक्के दिलेला आहे हा खाली घ्या. आला लक्षात? 9 दुनी 18, 9 5 45, 25 दुनी 50 आणि 25 एक 25 आणि हे 2 0. आला आन्सर 2500. इथं पण 2500 आला. म्हणजे एवढा प्रोसिजर करून 2500 आला आणि फक्त एका ओळीत 2500 आला. तर तुम्हाला ही ट्रिक लक्षात राहण्यासाठी प्रॅक्टिस करणे गरजेचे आहे. आपल्याकडे भरपूर शॉर्ट ट्रिक्स मिळतील, फक्त कंटिन्यू चॅनलला पाहत राहा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करत चला. ठीक आहे.